नमस्कार, किरण भडंग बातमीपत्र सादर करीत आहे. ठळक बातम्या. कलावंतांसाठी विधिमंडळ व स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये पाच टक्के जागा राखीव असाव्यात. प्रतिष्ठित कलावंत प्रतिष्ठानचे नवनियुक्त जिल्हाध्यक्ष विजय जितकर यांची मागणी. प्रतिष्ठित कलावंत प्रतिष्ठानची नूतन कार्यकारिणी गठीत, जिल्हाध्यक्षपदी विजय जितकर यांची नियुक्ती. आता सविस्तर बातमी. कलावंतांच्या न्याय व हक्क मागण्यांसाठी अविरत संघर्ष करणाऱ्या राज्यस्तरीय प्रतिष्ठित कलावंत प्रतिष्ठानची नूतन कार्यकारिणी अकोटला सव्वीस जून दोन हजार चोवीस ला शासकीय विश्रामगृहावर झालेल्या महत्वाच्या बैठकीत जाहीर करण्यात आल्याची माहिती प्रतिष्ठानतर्फे देण्यात आली आहे. त्यानुसार विभागीय अध्यक्षपदी अकोट शहरातील प्रतिष्ठित नागरिक राजकुमार भगत, तर अकोला जिल्हाध्यक्षपदी प्रसिद्ध समाजसेवक विजय जितकर आणि जिल्हा सचिवपदी श्रीकृष्ण चौरे यांची नियुक्ती संस्थापक अध्यक्ष प्रकाश अवचार यांनी केल्याचे कळविण्यात आले आहे. तसेच अकोट तालुकाध्यक्षपदी कांचन पंत, उपाध्यक्षपदी वासुदेव महाराज अस्वार, सदस्य भिकाजी भारती, श्रीकृष्ण केदार, लक्ष्मण रंदे, रामचंद्र केदार, सुखदेव ताडे आदींचा कार्यकारिणी समावेश असल्याची माहिती प्रतिष्ठानतर्फे देण्यात आली आहे. त्याप्रसंगी लक्ष्मी राऊत, अंजना दुधे, चंद्रकला कावरे आदी उपस्थित होते. संस्थापक अध्यक्ष प्रकाश अवचार यांच्या मार्गदर्शनाखाली प्रतिष्ठित कलावंत प्रतिष्ठानने विधिमंडळासमोर कलावंतांचे हक्क व न्याय मागण्यांसाठी आंदोलन करून राज्य शासन व महाराष्ट्राचे लक्ष वेधले होते. राज्याचे सांस्कृतिक मंत्री नामदार सुधीर मुनगंटीवार यांच्यासोबत झालेली यशस्वी बैठक व चर्चेतूनच पुढे कलावंतांना पाच हजार रुपये मानधन देण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतल्याचे बोलले जाते. या कलावंतांनी राज्य शासनाकडून आता वाद्य व आवश्यक साहित्याची मागणी केली आहे. विभागीय अध्यक्ष राजकुमार भगत, नूतन जिल्हाध्यक्ष विजय जितकर व नवनियुक्त कार्यकारिणीचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. उर्वरित कार्यकारिणीही लवकरच जाहीर करण्यात येईल असे सांगण्यात आले आहे. विजय जितकर हे अकोटला मानव समाज संघटनेचे सचिव आहेत. श्री जितकर तालुका विधी सेवा समिती व पूर्णा अकोला खांडवा रेल्वे संघर्ष समितीचे सन्माननीय सदस्य आहेत. इतरही अनेक महत्वपूर्ण जबाबदाऱ्या ते सक्रियपणे पार पाडत आहेत. नवनियुक्त जिल्हाध्यक्ष विजय जितकर यांनी प्रतिष्ठित कलावंत प्रतिष्ठानच्या कार्याविषयी किरण न्यूजच्या माध्यमाने माहिती.
नुकतंच आपण सव्वीस जून छत्रपती शाहू महाराज यांची जयंती म्हणजे विश्रामगृहाला साजरी केली. त्यामध्ये आमच्या संस्थापक अध्यक्ष प्रकाश भाऊ अवचार हे उपस्थित होते. विभागीय म्हणजे नुकतेच जिल्हा अध्यक्ष म्हणून त्यांचं पदून झाले असे राम राजकुमार भगत हे उपस्थित होते. त्यासोबतच मी जिल्हा अध्यक्ष म्हणून माझी निवड झाली, तसेच इतर कार्यकारिणीची निवड झाली. तर या प्रतिष्ठानचं कार्य या प्रतिष्ठानचं कार्य जे आहे ते म्हणजे मी थोडक्यात त्या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करतोय. प्रतिष्ठित कलावंत म्हणजे ते आपल्या ग्रामीण भागामध्ये जे आपण पाहताय की आपली जी जुनी संस्कृतीचं जतन करण्याकरता, संस्कृतीचं संवर्धन करण्याकरिता जे पूर्वीच्या काळामध्ये सकाळ दिवाळीच्या अगोदरच दिवाळीच्या वेळेस आपण पाहतोय की आपल्या घरी वासुदेव यायचा, आपल्याला उठवायचा, त्याच्यानंतर आपल्या एक चैतन्य आपलं वातावरण निर्माण होत होतं. अशाच प्रकारे सकाळी रामधून इतर आपले फेऱ्या निघायच्या आणि हे जे कलावंत जर सर आपल्याला खरोखर चांगला संस्कार देत होते तर ते जे कलावंत लोप पावले त्यांना काही मिळत नाही आणि म्हणून आम्हाला त्यांचं ते संस्कृत जतन करण्याकरता या लोकांना जे काही शासनाची ज्या काही योजना आहेत त्या लोकांपर्यंत सामान्य कलावंत पोहोचवायच्या. आणि या आणि ही आमची जी संस्था आहे ती दोन हजार अकरा मध्ये आमचे संस्थापक अध्यक्ष माननीय प्रकाश अवचार यांनी स्थापन केली आणि या कलावंतांच्या मागण्या पूर्ण मान्य करण्याकरिता सर खेड्यापासून तर आम्ही शहरापर्यंत येऊन म्हणजे हेच नाही तर मुंबईपर्यंत आम्ही जातो आहे. आम्ही या कलावंतांच्या मागण्या मान्य करण्याकरिता आम्ही दोन हजार अकरा पासून अधिवेशनामध्ये जातो. त्याच्या त्या ठिकाणी आमचं निवेदन देण्याकरिता आमचे अनेक कलावंत त्या ठिकाणी येतात आणि शासनाकडे याचा पाठपुरावा आम्ही करत असतो. असं आम्ही एक म्हणजे अनेक वेळा केलेला आहे. आणि त्याचाच म्हणजे फायदा म्हणजे दोन बावीसशे रुपये जे मानधन करावं ते म्हणत होतं महिन्याला बावीसशे रुपये सर फक्त, तर ते पाच हजार रुपये आमची मागणी होती. ती मागणी आम्ही अनेक वर्षापासून म्हणजे त्याचा पाठपुरावा करत होतो. तर मागच्या वर्षी मंत्री सुधीर भाऊ मुनगंटीवार यांनी ती आम्हाला आश्वासन दिलं की नक्की यावेळी तुमचं म्हणजे ती मागणी मान्य केली जाईल आणि ते सर झाली आहे. आता तीन महिन्यापासून आम्हाला ते मानधन आमच्या कार्यकर्त्यांना माध्यम मिळत आहे, पण एवढीच मागणी एवढंच नाही आहे सर, तर त्यांना वाद्यही पाहिजे ना, कारण ते त्यांना जे काही त्यांना टाळ असेल, मृदंग असेल, हार्मोनियम असेल किंवा इतर काही त्यांची जर साधनं आहेत सर, त्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, आकर्षितपणा म्हणजे ते वाद्य पाहिजे. आणि त्याकरता सुद्धा सर आमची मागणी आहे की आमच्या कलावंतांना जे जिल्हा परिषदच्या माध्यमातून जे आपल्या कलावंतांना मिळते, पण आजपर्यंत लोकांपर्यंत माहिती नाही सर आपल्याला काय म्हणजे काय काय मिळतं आणि त्या काय करावं, तर ती जनजागृती आम्ही संपूर्ण जिल्हाभर नव्हे तर महाराष्ट्रभर आम्ही ते करतो. पूर्ण महाराष्ट्रामध्ये या लोकांना हे आपली संस्कृती जतन करण्याचं जे कार्य आहे ते आम्हाला पूर्ण करायचं. भजन मंडळी असेल, या ठिकाणी आपले गोंधळी परिवार असेल, गोंधळी आपले कुटुंब असेल, आदिवासी भागात म्हणजे कलावंत आहेत, त्यांना आम्हाला जागृत करायचं आहे आणि त्यांना न्याय मागण्यासाठी आम्हाला प्रयत्न करायचा आणि त्यांना सर्व तसा पैशाशिवाय काही होत नाही, म्हणून त्यांना मानधन ते मिळालंच पाहिजे. बाजार काय त्याचं जास्त वाढायला पाहिजे, ती पण मागणी मागणी आम्ही रेटून धरू. आणि शिवाय सर जे आपल्याला समाजकार्य करण्याकरिता आमच्यामध्ये कलावंतांमध्ये सुद्धा सुप्त गुण आहेत, ते सुद्धा चांगलं कार्य समाजसेवा करू शकतात, म्हणून त्यांच्यासाठी सरकारने पाच टक्के त्या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेचे पदं असतील, म्हणजे त्याच्यामध्ये मेंबर असतील, त्याच्यानंतर आमदार खासदार असतील, यासाठी सदस्याकरता पाच टक्के राखीव जागा ठेवाव्यात ही सुद्धा मागणी आम्ही रेटून धरणार आहोत. जेणेकरून आम्ही आता आपण पाहतो ना की शिक्षकांचा आमदार त्या ठिकाणी निवडल्या जातात, मग अशा गरीब कलावंतांना न्याय देण्याकरिता आमचे त्या ठिकाणी मंत्रालयामध्ये त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्याकरिता आमचे उमेदवार त्या ठिकाणी पाहिजेत, म्हणून पाच टक्के ती सुद्धा मागणी आम्ही रेटून धरणार आहोत. आणि सोबतच आमच्या महाराष्ट्रभर जे आपले जे कलावंत आहेत, आता कोरोना काळामध्ये सर भूकमार झाली होती, तर बिचारे ते त्यांना अनेक म्हणजे त्यांना समस्या निर्माण झाली, काही तर भूकमारीनं मरण पावले सर, वाईट वाटतं बोलताना, पण असे वेळ आता येऊ नये, काही असलं तरी त्यांना त्यांचे योग्य त्यांचं पालन पोषण करण्याकरता, कुटुंबाचं पालन पोषण करण्याकरता त्यांना एक मानधन मिळावं, इतरही काही त्यांना सवलती मिळाव्या, या मागण्या आम्ही रेटून धरू. आणि आमच्या कलावंतांच्या मागण्या करण्याकरता महाराष्ट्रभर आमच्या संघटनेचे कलावंत पाहिजे तेव्हा हजर राहतात, ही एक महत्त्वाची गोष्ट.
आणि याचबरोबर बातमीपत्र संपले आहे. धन्यवाद.